श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कोजागिरी पौर्णिमा सोमवारी आलेली आहे. सोमवारी सहा ऑक्टोंबर तारीख आहे आणि कोजागिरी पौर्णिमा ही आपल्याला सोमवारीच साजरी करायची आहे. मग बघा, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला पंचगव्य टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. पंचगव्य नसेल तर तुम्ही चिमूटभर हळद टाकली आणि स्नान केलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा करायची आहे आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तो बघा कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. बघा, आपल्याला सकाळीच आपल्या उंबरट्यावरती अशी एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता, ग्रहदोष, वास्तुदोष हे कायमचे दूर होतील. तर तो उपाय आहे आपल्याला आपल्या उंबरट्याचे पूजन. अगदी बघा, आपल्याला आपण सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपलं घर स्वच्छ करतो, त्याच वेळेस बघा आपली देवपूजा झाल्यानंतर जरी आपण झाडून वगैरे झाल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर जरी आपण उंबरट्याची पूजा केली तरी देखील चालेल. पण पूजा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी खूप महत्त्वाची आहे बघा, कारण की कोजागिरी पौर्णिमा हीच शरद पौर्णिमा देखील म्हणतात या पौर्णिमेला, कारण की शरद पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जास्त जवळ असतो आणि त्याच्या किरणांमध्ये म्हणजे या चंद्राचा जो प्रकाश असतो ते जी किरणं आपल्याकडे येतात त्यामध्ये अमृत गुण असतात अशी धार्मिक शास्त्रानुसार श्रद्धा आहे बघा. आणि आपल्या शास्त्रानुसार पौराणिक कथेनुसार याच दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे आपल्याला या दिवशी धन समृद्धी, घरात सुख समाधान नांदण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीच्या होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत. म्हणूनच बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि चंद्राची पूजा करून आपल्याला समृद्धीची प्रार्थना जी आहे ती करायची आहे. तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी उंबरट्याचं म्हणजे बघा आता हळदीचं लेपन करायचं आहे, हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गुलाबजल घ्या आणि उंबरट्याला हळदीचं लेपन करून घ्या. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर दरवाजा देखील आपला स्वच्छ पुसून घ्यायचा, दरवाजावरती स्वस्तिक काढायचं, शुभ लाभ लिहायचं. आता मग उंबरट्याचं हळदीचं लेपन आपलं करून झालेलं आहे. अगदी मधोमध स्वास्तिक काढा. स्वास्तिक काढताना कधीही स्वास्तिकमधले चार जे बिंदू असतात ते देखील द्यायचे आणि बाजूचे ज्या दोन दोन लाईन असतात ते देखील द्यायचं. ह्या जर गोष्टी केल्या तरच स्वास्तिक पूर्ण होतं. स्वास्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक असतं. त्यानंतर बघा, अष्टलक्ष्मीचे प्रतीक म्हणून आपल्याला हळदी कुंकवाने आठ टिपके देखील द्यायचे आहेत आपल्या उंबरट्यावरती. हे करून झाल्यावर दिवा लावायचा, अगरबत्ती, धूप, फूल ओवाळून घ्यायचं, अष्टलक्ष्मीचे नावं घ्यायचे, मग धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, या आपल्याला लक्ष्मींचे नावं घ्यायचे आहेत, वैभव लक्ष्मी, आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही समजा नकारात्मकता, दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे, तुझा कृपा आशीर्वाद आमच्या कुटुंबावरती असाच राहू दे आणि तू कायमस्वरूपी आमच्या घरामध्ये स्थिर राहा, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच बघा आपल्याला उंबरट्याच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढायची, तुम्हाला वेळ नसेल तर अगदी लक्ष्मीचे पावलं जरी काढले तरी देखील चालेल. रांगोळी काढल्यानंतर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू आवर्जून टाकायचं आहे, त्याशिवाय आपली रांगोळी पूर्णच होत नाही. अशा प्रकारे बघा आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उंबरट्याच्या हळदीचे लेपन वगैरे करायचे आहे. तसेच बघा आपल्याला आपल्या दारावरती आंब्याच्या अकरा पानांचे तोरण देखील लावायचे आहे. आता आंब्याचे तोरण लावताना आंब्याची स्वच्छ पानं आणायचे बघा, किडलेले वगैरे घेऊ नका, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि त्या आंब्याच्या पानावरती देखील आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि आपल्याला त्या पद्धतीने जे तोरण आहे ते आपल्या उंबरट्या दरवाजावरती लावायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बघा उंबरट्याचे पूजन करायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे, दुधाचा नैवेद्य करायचा आहे किंवा तांदळाची खीर जरी आपण चंद्राच्या प्रकाशात ठेवून खाल्ली तर बघा आपले आरोग्य चांगले राहते, घरामध्ये सुख समाधान समृद्धी येते. म्हणजे असं अगदी शास्त्रानुसार चालत आलेली ही पूर्वापार परंपरा आहे. मग तुम्ही दुधाची खीर करा किंवा मग दुधाचा नैवेद्य जरी केला आणि तो चंद्राच्या प्रकाशात ठेवायचा आणि त्यानंतर सर्व कुटुंबातील सदस्यांनी एक प्रसाद म्हणून घ्यायचा. या प्रकारे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जे काही सेवा आहेत त्या लक्ष्मीच्या करायच्या आहेत. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.